नांदगाव खंडेश्वर तालुक्यामध्ये राष्ट्रीय कुष्ठरोग निर्मूलन कार्यक्रमांतर्गत स्पर्श कुष्ठरोग जनजागृती अभियान तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर स्वप्नील मालखेडे यांच्या मार्गदर्शनाखाली हे अभियान राबविण्यात येत आहे. कुष्ठरोगाविरुद्ध लढा देऊन कुष्ठरोगाला इतिहास जमा करूयात या घोषवाक्याने प्रभात फेरीला प्रारंभ झाला. तसेच तालुका आरोग्य अधिकारी यांनी कुष्ठरोग मुक्त करण्यासाठी समाजामध्ये जनजागृती करून कुष्ठरोग इतर आजाराप्रमाणे जंतूपासून होणारा रोग आहे, औषधोपचाराने शंभर टक्के बरा होतो. कुष्ठरोग हा स्पर्शाने मुळीच पसरत नाही. हा आजार अनुवंशिक नाही. पाप पुण्याचा या रोगाशी कुठलाही संबंध नाही. कुष्ठजंतू हे हवेमार्फत शरीरात प्रवेश करतात. जडीबुटी, तंत्रमंत्र हे आजारावरील उपाय नसल्याचे सांगून तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर स्वप्नील मालखेडे यांनी मार्गदर्शन केले. तसेच शरद अंबडकर कुष्ठरोग तंत्रज्ञ यांनी कुष्ठरोगाची लक्षणे कोणती आहेत, त्यावरचे उपाय पद्धती कशा आहेत आणि कुष्ठरुग्णाकरिता असणाऱ्या विविध योजनांबाबत मार्गदर्शन केले. प्रभात फेरीमध्ये विनायक विज्ञान महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी जनजागृतीबाबत पथनाट्याचे उत्कृष्ट सादरीकरण केले. प्रभात फेरीला प्रकाश नाटकर, गटविकास अधिकारी डॉक्टर स्वप्नील मालखेडे, तालुका आरोग्य अधिकारी सुनील सोळंके, पोलीस निरीक्षक गजानन मेश्राम, पशुवैद्यकीय अधिकारी प्रेमिला शेंडे, गट शिक्षणाधिकारी यांनी हिरवी झेंडी दाखवून प्रभात फेरीला सुरुवात केली. यावेळी विनायक विज्ञान महाविद्यालय नांदगाव खंडेश्वर येथील प्राचार्य डॉक्टर अलका भिसे, डॉक्टर सुचिता खोडके प्राध्यापक, दशरथ काळे प्राध्यापक, श्रीमती कविता काकडे प्राध्यापक व महाविद्यालयातील सर्व विद्यार्थी व प्राध्यापक वृंद यांनी सहभाग नोंदविला व मोलाचे मार्गदर्शन केले. तसेच तालुका आरोग्य अधिकारी कार्यालयातील श्रीमती कमल धुर्वे विस्तार अधिकारी, सुनील खेडीकर विस्तार अधिकारी, राजू मेश्राम आरोग्य सहाय्यक, शरद अंबाडकर कुष्ठरोग तंत्रज्ञ, सुरेश बारबुदे आरोग्य सेवक, आनंद कोराणे तालुका लेखापाल, अभिजित वडनेरकर तालुका समूह संघटन, योगेश मोगदम कार्यक्रम सहाय्यक, भरत गाठेकर विशिष्ट उपचार पर्यवेक्षक, शुभम ढोले तसेच पंचायत समितीमधील सर्व अधिकारी व कर्मचारी वृंद उपस्थित होते. AS NEWS महाराष्ट्रकरिता नांदगाव खंडेश्वर येथून प्रतिनिधी उमेश चौखडे.